बाय करा, बाय करा, व्हिडिओला बाय करा. सो गाईज, कनिषला काय आलाय बाबू? ताप आलाय का? गाईज, पाहू शकता इकडं फोर व्हीलर जळले इकडं आणि बाजूच्या पण गाड्याला धोका आहे. Guys, welcome to my vlog. जय शिवराय, जय श्रीराम. वाजले 7:30. आज मी निघाला पेनला जायला, तसून जाणार आहे ऑर्डरला. चला, भेटूया नंतर. सो ड्रॅगन आपली इथे, लैला तिथे आपली. लैला थोडीशी आजारी पडली. लैलाला डॉक्टरकडे न्यायचं आहे 12 तारखेला, तर तिची 10 एक हजार रुपयाचं काम करून टाकू. सो गाईज, मॉर्निंग बघू शकता. मॉर्निंग खूप कमी बघायला भेटते मला, कारण का उठतो लेट. आपली ड्रॅगन रुबी, त्या साईडला लैला. करते ही लैला को स्टार्ट. काल धुतली ना तर पाणी गेलं तर फुरफुर करत होती. आता भाऊ दहाचे लांब ओके झाला पाहिजे. आईला घेऊन जातो, वॉशली स्टॉपला सोडतो, मग मी जाईन तिथून पुढं. सब ब्रेकफास्ट करतो भाई, वडापाव खाता. आप देख रहे हैं यहाँ पे फॉग. मॉर्निंग मॉर्निंगला गाईज एवढा फॉग झालाय. फॉग आहे का इट भट्टीचा धूर आहे का समजा नाही, तर मला तर फिलिंग फॉग सारखे ते, पण आता वासामुळे थोडासा घपला झाला का वाटतंय. हे काय इट भट्टी आहे ना इकडं. सो मित्रांनो, मी आलो होतो सरकारी हॉस्पिटलमध्ये, बट आज बंद आहे, शनिवार आहे ना, तर उद्या येईन. दाताची फिलिंग करायची, फिलिंग. सो बघ गाईज, मी आज ट्राय करतोय बटाटा ट्विस्टर. सो गाईज, फायनली आपली बटाटा ट्विस्टर आलेत. पकोड़ा, यहाँ पे अपना मस्त जूस, चलो पीते. आज पूरा मार्केट ही खाते यहाँ का. हम काय ना काय खाल्लं बाहेरचं, वाट मिक्स झाला सगळा. आता जावं घरी, कालोखात झालं चांगलं नाही वाटत, थंडी मारणे. आज जातो प्रॅक्टिस करायला, नेट लावले बाई, मजा घेऊ दे थोडीशी. पेन मध्ये पाहू शकता गाडी झाली इकडे फोर व्हीलर. पटापट इकडं स्कूटर काढतो आम्ही. ते स्कूटी काढ आम्ही बोडला गाड्या काढून काढून. एक तर स्कूटी जळलेली, नशीब काढली तिला या दोन तीन गाड्या. गाडी आली आता, पाहू शकता. आता गाडी लागली. सो गाईज, चाललो घरी मी. एवढ्या गाड्या जळतात, काही लोक बघत राहतात, त्यांची गाडी जळत असते ते बघत राहिलं सर. सो गाईज, आता निघतो घरी जायला. तर एवढी मोठी मोठी लोक होती, बघत बसली. नंतर मी गेलो थोडा, एक दोन गाड्या काढल्या आम्ही, तेव्हा थोडीफार लोक आली सगळी, तेव्हा पटापट गाड्या काढल्या ना तर गाड्या झाल्या. सो मित्रांनो, फायनली मी आपल्या आलो घरच्या रस्त्याला.
सो मामांची गाडी गेली, माझ्याकडे बघत होतं का काय माहित नाही, पण मी आता चाललोय मस्तपैकी गावात. आणि इथं काहीतरी नवीन साईड आली आणि मी खरंच ती गाडी चालता चालता वाचली. आणि तिथं जवळ गेलो ना, एवढे वाप मार होते ना, नशीब एक दोघं जण आल्यानंतर म्हणून पटापट गाडी काढता आल्या. तर दिसले नाही, बैल घेतलाय. नाव काय ठेवलं रे भाई?
अजून नाव नामांकन केलं ना त्याचं अजून.
नाव मग करत केलं नाही. मला वाटतं रास काढायची असं राशीवरून नाव निघालेलं. घेतले शिनचानची बारक्या दाखवतली दे मी दाखव मला आधी. आला होलीची गेम आहे घर नाही.
साबण आहे, साबण.
कधी शिकशील बारक्या?
झोपायला आले, रात्र आले.
हो का, रातला आले का? ए जाधव शाबास. सो गाईज, मॅच आला direct night match 12 team. So guys, finally आलो घरी. बाबू आणि दादा कुठेतरी गेले. रात्री 12 12:30 वाजले, कुठे गेलेत काय माहिती नाही. बट टीना बघा, टीना पुन्हा एकदा आमची पोटाशी. ही फक्त पिल्ले काढते, जगवत नाही, बोकं खाऊन जातात. तरी पण आम्ही ह्या रूममध्ये ठेवलेली, तरी पण बोका खाऊन गेले. लास्ट टाइम तिथे होते. रातचे वाजले 12:30 आणि मी शेंगा उकडलेत मस्त की मस्त शेंगा खाऊन घेतो. कोण बसला र आमच्या रिक्षात? कोण बसलाय? हा, नाव सांग. अजून बारक्या पण बसला ना रिक्षात? अजून कोण बसलाय?
अजून कोण नाही, दक्षच बसलो.
मग आलोच काठी घेऊन.
नाही, मी नाही.
तू पण बसलेला ना?
नाही, तो नाही बसला.
बारक्या पण बसलेला.
माऊली पण बसला होता.
हो र माऊली.
काका नव्हता.
माऊली खरंच र. तू पण बसलेला, तू पण बसलेला बारक्या. हो बारक्या. थांब, आलो आलो, थांब, काठी घेऊन आलो. बारक्या आलता ना? सो फायनली आपली मॉर्निंग झाली. तो आजपासून माझे ब्लॉग उद्यापासून, सॉरी, 4 वाजता येतील इव्हनिंगला, कंटिन्यू 4 वाजता येतील. मॉर्निंगला आता ब्लॉग नाही येणार, 4 वाजता तुम्हाला रोज ब्लॉग बघायला भेटतील. Guys, thanks for watching, bye bye. Bye करा, बाय करा, व्हिडिओला बाय करा. सो गाईज, कनिषला काय आलाय बाबू? ताप आलाय का बाबू? कनिष पडला आजारी. कनिषला काय आलाय बाबू? कावीळ झालंय का तुला?
हा पिवला पिवला पडलाय बाबू, पडला परत खूप टाइम नंतर आजारी पडलाय. तिथून दाखवलं, तिथून आजारी नव्हता तो, खूप टाइम नंतर आजारी पडलाय. बाबू, तुला कसं वाटतंय?
मला खूप आवडते.
कावीळ झालंय का तुला? पिवला पडलाय.
एक काम करूया,
तू सांगत नाही रे, सांगत नाही रे दक्ष. तू पिवला पडलाय, लवकी पिवली येते, सुसू पिवली येते का तुला? हो, तू कधी आजारी पडला सांग? काल पडला का आज पडला?